गोटुंबे आखाडा येथे आमदार तनपुरे यांच्या प्रचारार्थ रावसाहेब खेवरे यांची तोफ कडाडली. भाजप व शिंदे गटाचे काढले वाभाडे. राहुरीनगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रचारार्थ गोटुंबे आखाडा येथे शिवसेना जिल्हा अध्यक्ष रावसाहेब खेवरे यांची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये माजी सरपंच उमेश बाचकर यांनी गोटुंबे आखाडा येथील गायरान गावठाण जमिनीबाबत मुद्दा मांडून महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर खेवरे नाना यांनी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या माध्यमातून हा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली आणि ग्रामस्थांना आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या समोरील तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबण्याचं आवाहन यावेळी केलं. यावेळी रावसाहेब खेवरे यांनी सभेत बोलताना भाजपा आणि शिंदे गटाचा समाचार घेतला. मतदारांनी या गद्दारांना धडा शिकवा, तसेच भाजपा हा आयात केलेला पक्ष असून भाजपनं अहिल्यानगर जिल्ह्यातील विखे, कोल्हे, पाचपुते, राजळे, कर्डिले हे सर्व इतर पक्षातून आयात केलेले असून हा फोडाफोडी करून तयार केलेला पक्ष असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. तसेच गद्दारी करून फोडाफोडीचं राजकारण करून 2 वर्षापूर्वी सत्ता स्थापन केली तेव्हा लाडकी बहीण लाडका भाऊ आठवला नाही, परंतु लोकसभेत बसलेल्या धक्क्यानं आता लाडकी बहीण आणि लाडका भाऊ आठवल्याची तीव्र शब्दात त्यांनी यावेळी टीका केली. यावेळी सभेच्या अध्यक्षस्थानी गोरख पटारे हे होते. तसेच शिवसेना तालुका अध्यक्ष सचिन म्हसे, विजू शिरसाट, रमण खुळे, शहाजी वराळे, उमेश बाचकर, दीपक शेडगे, जालिंदर शेडगे, नंदू हरिश्चंद्रे, शिवाजी पवार, संभाजी पवार, सुनील शिंदे, मधुकर भवार, प्रभाकर दाभाडे, मंगेश शेटे, दादा बाचकर, कृष्णा वडितके, किरण खमनर, ऋतिक गुंजाळ, पोपट बनकर, विशाल गर्जे, सुनील पंडित, आरिफ पठाण, सुनील तनपुरे यासह शेकडो ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. Bureau report, JD Maharashtra news, Rahuri प्रतिनिधी रमेश खेमनर.